एटीएम मशीन फोडणारी टोळी जेरबंद, जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. राज्यात एटीएम फोडून पोलिसांना आव्हान देणाऱ्या चोरट्यांच्या तपासात अहोरात्र परिश्रम घेत जालना स्थानिक गुन्हे शाखेने हरियाणा येथून एका आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर काल पहाटे पुन्हा जुना जालन्यातील गणपती गल्लीजवळील एस बी आयचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघा चोरट्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारा तासाच्या आत छडा लावत मुसक्या आवळल्या आहेत. याविषयी थोडक्यात माहिती अशी की दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजेच्या सुमारास गणपती गल्ली जुना जालना येथील एस बी आय बँकेचे एटीएम मशीनचे वायर तोडून एटीएम मशीनमधील रोख रक्कम अज्ञात आरोपींनी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे फिर्यादी संतोष सत्यनारायण गारोल यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे कदीम जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष तपास पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने अवघ्या बारा तासात तांत्रिक विश्लेषण, माहितीगार यांच्याकडून माहिती संकलित करून गुन्हा हा अत्यंत शिताफीने उघड करून गुन्ह्यातील आरोपी आदित्य आनंद नवगिरे वय एकवीस वर्षे राहणार सुवर्णकार नगर जालना, धनंजय अशोक उदावंत वय वीस वर्षे राहणार गणपती मंदिराच्या पाठीमागे सुवर्णकार नगर जालना, राहुल राजकुमार मुख्यदल वय तेवीस वर्षे राहणार गणपती मंदिरजवळ सुवर्णकार नगर जालना यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली हिरो होंडा स्प्लेंडर पोलिसांनी जप्त केली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सामिओल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, सचिन चौधरी, रामप्रसाद पहुरे सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने करण्यात आली आहे.